It's my birthday, it's my birthday. Hello everyone, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनेलवर. आज आहे खूप स्पेशल डे माझ्यासाठी. आज आहे माझा birthday. तर त्यासाठी मी खूप सारी तयारीसुद्धा केलेली आहे. आणि आजची दिवसाची म्हणजे आपला वर्षातून एकदाच असा दिवस येतो की आपल्याला खूप छान वाटतं, एकदम सेलिब्रिटी झाल्यासारखं फील येतं. बट तुम्हाला दाखवणार आहे आता माझी काय काय तयारी सुरू आहे. इथे जेवायला वगैरे सुद्धा स्पेशल स्पेशल बनवलेलं आहे. तर मी काय काय तयारी केली आहे मी तुम्हाला सांगते. खरं माझ्या birthday ची तयारी अशी केली आहे की मी मीशोवरून ऑर्डर केलेला आहे हा ड्रेस, ऑरेंज कलरचा आहे. खरं तर हा गणेश जयंतीच्या दिवशीच आला होता ड्रेस मीशोवरून. ऑनलाईन शॉपिंगचा एक्सपिरियन्स माझा गुड आहे, म्हणजे एकदम बॅड एक्सपिरियन्स तरी नाही आहे. आणि एवढा सुंदर ड्रेस आहे ना, आणि हा ड्रेस मी आता घालणार आहे birthday ला.
तर बघा, मी इथे रेडी झाली आहे. मी ड्रेस घातलेला आहे. खूप छान आणि सुंदर ड्रेस आहे हा. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर आहेत, फक्त ऑरेंजच कलर नाही आहे. ह्याच्यामध्ये ब्ल्यू आहे, पिंक आहे, ग्रीन कलर आहे, येलो आहे आणि रेड कलर मध्ये सुद्धा आहे हा ड्रेस. तो तर असा हा मल्टी कलर मधला ड्रेस आहे, त्यामुळे मला खूप आवडला आहे. सो आता फक्त मला करायचं आहे मेकअप, हेअरस्टाईल करणार आहे. तर दुपारी मी जेवायला सुद्धा काय काय बनवलंय ते सुद्धा मी तुम्हाला सांगते, दाखवते. चला, बनवली पालकपुरी स्पेशल असं पालकपुरी बनवले, एकदम खुसखुशीत सुद्धा झाल्यात ह्या पालकपुरी. आणि त्याच्यानंतर त्यासोबत खायला मी सॉस तर काय त्याच्यासोबत सॉस त्याच्यासोबत त्याच्यासोबत सॉस तर खूप छान लागतो. बट केलेली आहे वाटाणा आणि बटाट्याची मसाल्यावाली भाजी. सो असं मी एवढंच स्पेशल केलेलं आहे पटकन, कारण सकाळी मिस्टरांना द्यायचा होता टिफिन. सो तर बघा, मी इथे रेडी झालेली आहे पूर्णपणे. माझा नवीन छान लुक वाटतोय. तुम्हाला पूर्ण लुक माझा बघायला मिळेलच या व्हिडिओमध्ये, परंतु जेव्हा सेलिब्रेशन वगैरे करतील तेव्हाच बघायला मिळेल. पण त्याआधी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण आता काय आहे, एक ठिकाणी मला बोलवलंय सेलिब्रेशनसाठी, म्हणजे त्यांनी माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज केलेला आहे. सो मी आता तिथेच जाणार आहे. तर मग बघूया त्यांनी काय काय माझ्यासाठी सेलिब्रेशन केलंय. तर मला तुम्हा सर्वांना thank you म्हणायचं आहे. Thank you so much, तुम्ही सर्वांनी मला एवढं सपोर्ट केल्याबद्दल आणि तुम्हा सर्वांचे मला एवढे सगळे आशीर्वाद मिळाले. त्याच्या आधी म्हणजे माझी एक मैत्रीण आहे स्वाती म्हणून, तर तर तिने सुद्धा मला एक छान गिफ्ट दिलंय. तिने केक आणला होता, कॅडबरी आणली होती. केक आणि कॅडबरी तर काय मी खाल्ली, आणि आता तिने जे गिफ्ट आणले ते मी तुम्हाला दाखवते. हे हॅपी birthday चं तिने मला दिलंय बनवून, म्हणजे ह्याच्यामध्ये तिने गिफ्ट ठेवून दिलं होतं. कॅडबरी सुद्धा ह्याच्यातच होती. आणि तिने अजून एक मला गिफ्ट दिलंय, ते म्हणजे तिने मला दिलंय नेकलेस. हे बघा किती सुंदर नेकलेस आहे हा, तिने मला गिफ्ट दिलंय, त्यामुळे thank you so much Swati. आणि तिने माझा व्हिडिओ सुद्धा केलेला आहे.
तर तो व्हिडिओसुद्धा मी याच्यामध्येच टाकेन, याच्यामध्येच ॲड करेन आणि तुम्हाला दाखवेन मी गिफ्ट जेव्हा मी ओपन करत होते तेव्हा. तर आणि आता बघूया माझा अजून कोण कोण birthday कसं कसं सेलिब्रेट करते, तर तुम्हाला मी दाखवते या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण अजून खूप सारे म्हणजे सरप्राइजेस आहेत माझ्यासाठी, त्याच्यामुळे.
तर बघा मी इथे चालली आहे, खूपच गर्दी आहे बाहेर. सो
तर बघा इथे आणि शिवजयंतीची तयारीसुद्धा सुरू आहे. मी चालले होते सेलिब्रेशनला, तर इथे खूप सारी जोरदार तयारी वगैरे चालली आहे शिवजयंतीची. फायनली इथे आले मी आणि त्यांची सेलिब्रेशनची वगैरे तयारी सुरू होती. डेकोरेशन वगैरे त्यांना अजून करायचं होतं. सो हे काय माझ्यासाठी नवीन नव्हतं, सो त्याच्यामुळे मी इथे थोडा वेळ गेले आणि जाऊन बसले होते इथं.
हौस कधी फेडायची.
आणि हे सर्व डेकोरेशन केलेलं होतं, हे सर्व माझ्या बहिणीने हाताने बनवलेलं आहे. हार्ट वगैरे मी दाखवलं असतं ते माझी बहीणसुद्धा तुम्हाला पण तिला
वाव, किती मस्त बनवलंय
नाही मध्ये, पण हे तिनेच बनवलेलं आहे हार्ट शेपमध्ये सगळं डेकोरेशन. आणि हे हॅपी birthday चं वगैरे बॅनर वगैरे असतो तो सुद्धा तिने स्वतःच बनवला घरी. म्हणजे तिला अशी आवड आहे डेकोरेशनचं वगैरे बनवण्याची. सो तिने माझ्यासाठी स्पेशल हे सगळं असं बनवलेलं आहे आणि ते सगळं डेकोरेशन आता फक्त चिकटवायचं होतं. झालं काय की फुगे संपले होते, म्हणजे अर्धे फुगे फुटले, त्याच्यामुळे नवीन फुगे आणायचे होते आणि ते परत फुगे आणले आणि परत आता ती फुगवत होती.
हे बघा इथं फुग फुगे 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 फुगवतीये, फुग फुगवतीये.
फुगला फुगा
हे बघा इथे फुगे फुगवतीये.
दिसतंय ते दाखव फुगे, हे दाखव नाही.
आणि ही घेतलेली मेहनत फुगे फुगवली.
तर वाव, बघा किती छान दिसतंय हे बनवलेलं. असं वाटतंय की विकतच आणलंय. आणि मग मी तोपर्यंत त्या फुग्यांसोबत खेळत होते. मला खूप मज्जा वाटत होती, खूप आनंदी होते मी, हॅपी होते मी तेव्हा.
वाव, किती मस्त.
ही कॅमेरा छान दिसते, व्हिडिओ कर ना.
हो, तेच व्हिडिओज करणार आहे मी, व्हिडिओज करते.
म्हणजे असं शॉर्ट वाली व्हिडिओ
केलंय बघा, एकदम छान, मला खूप आवडलं. Thank you so much. It's my birthday, it's my birthday.
YouTubeला किती शांत वाटते. आपण मम्मीला म्हणतो.
कुठून दिसतो तो?
तर झालं असं की दीदी म्हणून टाकलेलं आहे नाव, तिने केक आणला त्यामुळे तिने दीदी टाकलं आहे नाव त्याच्यामुळे.
थांब थांब थांब. हॅपी birthday. ते म्हणलं बहुतेक केस कापून आला त्याच्यामुळे हे झालं असेल डोळ्यात प्रॉब्लेम साबणमुळे.
त्याने पाणी बिणी कंफर्टेबल ना असं काय नाही.
तर बघा, हे गिफ्ट दिलं आहे मला माझ्या बहिणीने. वाव, खूप छान वाटलं मला, हॅपी होते मी. ह्याच्यामध्ये काय आहे तेच एक्सायटेड होते मी बघण्यासाठी. आणि तिला असं खूप आवड आहे आणि एकदम चॉकलेट असं वाटतंय ते. तिने पॅकिंग पण खूप छान केले. तर हा बॉक्स होता त्याच्यामध्ये.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Didi, happy birthday to you. May God bless you, may God bless you, may God bless you.
कुणाला?
हा सुखाचा दिवस तुझ्या आयुष्यात पुन्हा पुन्हा येऊ.
एकच केक जरा जरा तुकडा आहे जरा.
वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
शुभेच्छा तुला वाढदिनानिमित्त, प्रभूच्या कृपे होई तू भाग्यवंत, घडो हा तुम्ही
हात
कशाला हात धुतोय सारखा सारखा?
नित्य सत्कर्म सेवा, असे मागणे हेची देवाची देवा.
हम्म, फोटो काढलास का?
फोटो नाही.
फोटो काढायचा होता.
व्हिडिओ चालू आहे
मी काढला एक फोटो.
काढलास ना?
आता आमच्या हा मग कसं
हो.
मी हे सेव्ह करतो आता का.
हा ते बोलणार
तर बघा, सेलिब्रेशन वगैरे झालं आणि आम्ही आलो होतो जेवायला. आणि ते हॉटेलसुद्धा खूप छान होतं आणि ही सगळी पार्टी माझ्या मिस्टरांकडूनच होती. आणि हे सर्व म्हणजे खूप छान असं गावरान टाईप हॉटेल होतं आणि जेवण पण खूप छान होतं. आणि रविवार होता त्याच्यामुळे सगळ्यांनी नॉनव्हेजच घेतलं आहे खायला आणि एकदम छान झालं मस्त. चिकन
समज माझे चष्मा आणतो. हा बॉटल येऊ दे का?
ताट तिकडे दिसत.
तिकडे बसायला पाहिजे होतं का? म्हणजे तुला नीट वाढता आलं असतं ना. बसायचंय.
नाही नाही, मला वाढायचं.
खा, खातानाचा करायचा होता. म्हणजे पण कसली बायको भेटली, खाताना पण व्हिडिओ मला करायला.
काय कर.
बघा आता जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही आलो आहे घरी. तर खूप मस्त जेवण होतं, छान होतं आणि तिथली जागा पण छान होती. अगदी गावामध्ये जसं असतं ना तसंच होतं सगळं तिथे. तर पोपट वगैरे होते, डेकोरेटिव्ह होतं सगळं. परत बैलगाडीसारखं म्हणजे असं डेकोरेशन वगैरे सगळं होतं. सो मस्त वाटलं तिथे. आणि दिवसभर आता सगळ्यांचे जणांचे खूप सारे मेसेज वगैरे पण येत होते आणि अजून पण मेसेज येत आहेत हॅपी birthday हॅपी birthday म्हणून. जे कधी बोलत नव्हते त्यांनीसुद्धा मेसेज केला आहे, जे त्यांनीसुद्धा शुभेच्छा दिल्यात मला. So thank you so much तुम्हा सर्वांना की माझा आजचा दिवस खूप छान गेला तुमच्यामुळे. तर असंच तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्यात आणि नेहमी असंच सपोर्ट करत राहा, असंच भरभरून प्रेम देत राहा. तर फायनली आजचा दिवस पण इथे संपला आणि आजचा हा व्लॉग जो आहे तो पण मी इथेच संपवते. आजचा जो व्लॉग आहे तो खूप मोठा होणार आहे, तो एडिट होऊन तुम्हाला बघायला मिळेल उद्या. तर तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर भरभरून प्रेम द्या आणि आशीर्वादसुद्धा देत राहा. Thank you so much.